जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता के हथियारों से, चप्पा चप्पा खून उठेगा जय भीम के नारों से.
अरे सरकार
देश को आगे बढ़ने दो,
सरकार हमको पढ़ने दो,
देश को आगे बढ़ने दो. स्वाधार आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. स्वाधार आमच्या हक्काची, नाही कुणाच्या
योजना आणि भारत सरकार शिष्यवृत्ती योजना मागील काही काळापासून फुले शाहू आंबेडकर विद्यार्थी कृती समिती प्रामुख्याने विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती संदर्भात मागण्या असतील, त्या मागण्या आपल्या सोडून घेण्यासाठी अभ्यासपूर्वक आणि नियोजनपूर्वक असं आंदोलन करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय इथे हा प्रचंड महामोर्चा विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीच्या हक्काचा हा मोर्चा आहे आणि या प्रशासनाला या गेंड्या गेंड्याच्या कातडीचं प्रशासन विद्यार्थ्यांचे हक्क आणि अधिकारापासून वंचित करून हा एक बहुजनाच्या मागासवर्गीय S C S T O B C विद्यार्थ्यांच्या त्यांना शिक्षणापासून त्यांना शिक्षणापासून दूर करून शिष्यवृत्ती असेल, वेगवेगळ्या अटी असेल लावून शिक्षणापासून वंचित करण्याचं काम इथले इथले समाज कल्याण खातं करताय, इथले जिल्हा जिल्ह्याचे प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी करतायत. आमची प्रमुख मागणी आहे, आमच्या शिष्यवृत्तीचे जे काय प्रलंबित खात्यामधले पैसे असतील, आमच्या टप्पे असतील, ते सर्व पैसे तात्काळ जर शासनाने आमची जर दखल घेतली नाही आणि तात्काळ येत्या लवकरात लवकर चार आठ दिवसामध्ये आमच्या शिष्यवृत्तीचे पैसे जर दिले नाहीत, हा फक्त ही झलक आहे, ही झलक आहे. आणि येत्या काळामध्ये आमचा मोर्चा आमचा मोर्चा आमचं आंदोलन, आमचे धरणं रोको धरणे असेल, आमचे रास्ता रोको असेल, हे तुम्हाला जिल्हा प्रशासनाला परवडणार नाही. विद्यार्थ्यांचे हक्क, विद्यार्थ्याला आंदोलक होऊ देऊ नका. जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख अभिजित राऊत साहेब ऑफिसमध्ये आहेत. हे जिल्हाधिकाऱ्यांना इथलं आव्हान आहे, हे शांततेचं आव्हान आहे. तुम्ही बुद्धाचे बाबासाहेबांचे वारसदार आहोत. आम्ही सुरुवात शांततेने करतो की आमच्यामध्ये बाबासाहेबांना तलवार ही नाकारून पेनीची तलवार करण्यासाठी आम्हाला लोकशाही दिली आहे. त्या लोकशाहीमध्ये विद्यार्थ्याला आंदोलन होऊ देऊ नका. जिल्हा प्रशासन असेल, समाज कल्याण अधिकारी असतील, सर्वांना आमचं निवेदन आहे, हात जोडून निवेदन आहे, शांततापूर्वक आणि लोकशाहीच्या मार्गाने आम्ही निवेदन करतो. येत्या काळामध्ये आमच्या मागण्या जर व्यवस्थितपणे पूर्णतः पूर्ण मान्य केल्या नाही तर आमचं हे आंदोलन तुम्हाला जिल्हा प्रशासन म्हणून परवडणार नाही. इतकंच बोलतो. आपण सर्वजण इथं आलात, आपल्या हे शक्ती प्रदर्शन दाखवलात आणि आपल्या मागण्या मान्य करून घेत आहेत, त्याबद्दल सर्वांचे आभार. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.